लडकियां देऊन, बेटीची उमर की, मुलीची उमरची लडकियां देऊन, हे एक एक ना एक व्यक्तीची सवय असते.
गेल्या काही दिवसांपासून dhananjay munde यांच्या पहिल्या पत्नी करुणा शर्मा मुंडे हे dhananjay munde यांच्याबाबत नवनवीन गौप्यस्फोट करतायत. त्यातच शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांनी देखील हे प्रकरण उचलून धरलं असून त्या देखील dhananjay munde यांचे वेगवेगळे फोटो पोस्ट करतायत. दरम्यान आता अयोध्या पौळ यांनी पोस्ट केलेल्या एका तरुणीच्या फोटोची चर्चा आहे. अयोध्या पौळ यांनी या फोटोसोबत dhananjay munde यांचा देखील एक फोटो पोस्ट केला असून त्या फोटोखाली या तरुणीची कमेंट आहे, ज्यात तिने म्हटलंय की जे तुम्ही माझ्यासोबत चुकीचं केलंय त्याबद्दल मला न्याय हवाय. हे दोन्ही फोटो अयोध्या पौळ यांनी पोस्ट करत लवकरच याबाबत महाराष्ट्राला सांगेल असं अयोध्या पौळ यांनी म्हटलंय. त्यामुळे आता ही तरुणी नेमकी कोण आहे याची चर्चा देखील सुरू झाली आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ या अगदी सुरुवातीपासूनच संतोष देशमुख हत्या प्रकरण त्यांनी लावून धरलं असून वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांना ते लक्ष्य करतायत. तसंच मुंडे यांचे महिलांसोबतचे फोटो टाकून त्यांची पोलखोल करतायत. दरम्यान आता अयोध्या पौळ यांनी अपलोड केलेल्या फोटोवर मुंडे समर्थकांकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.